ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग दहावा. नामी निवास, रात्री आठ साडेआठ, ध्यान केंद्रात. स्वामी म्हणतात, संतांची एक स्थिती असते, ते या देहात नसतात. कधी ते देहाच्या अगदी पलीकडे असतात. मग देहाची जी हालचाल होत असते ती अगदी सहज असते. संतांना जो बोध झालेला असतो, जे ज्ञान असतं, ते लाकडाच्या पेटीत अग्नी ठेवला म्हणजे तो जसा पेटी जाळून बाहेर येतो तसं त्यांचं होतं. तो बोध, ते ज्ञान सर्व इंद्रियांच्या अंगानं बाहेर फाकतं, आत राहूच शकत नाही. सुवर्णाच्या पेटीत सुवर्ण ठेवलं तर ते जसं दिसतं तसं त्यांचं होतं. संतांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या वागण्यात ते सहजच प्रकट होतं. सर्व संत गोष्टी करत असतात, पण त्या कशातच ते नसतात. सुषमाताई म्हणतात, आपली ओळख आपल्यालाच पटते का सद्गुरू करून देतात? त्यावर स्वामी म्हणतात, ज्याची त्यालाच पटते. वयाच्या पंधराव्या वर्षीच माझ्या लक्षात आलं की आपल्याला हे करायचंय आणि त्याप्रमाणे जीवन गेलं. आता हे जे कार्य चाललेलं आहे ते पाहता लक्षात येतं. सुषमाताई म्हणतात, म्हणजे अनेक मंडळी ज्ञानी झाली, त्यांना आत्मदर्शन झालं, तरी त्यांची पातळी वेगळी आणि तुमची वेगळी. जसं सर्व संतात ज्ञानेश्वर महाराज हे वेगळेच, तसं इथं वाटतं. मी मागेच म्हटलं, अलीकडच्या काळात अनेक संत होऊन गेले तरी जे कार्य माधवनाथ करून राहिले आहेत तसं कुणाकडून झालेलं फारसं दिसत नाही, सर्व बाजूनी विचार करता. त्यावर स्वामी म्हणतात, पण तरी देखील त्यावरून मी कळणार नाही, कारण तुम्ही जे ओळखण्याचा प्रयत्न करता सध्या हातून जे कार्य घडलेलं दिसतं त्यावरून. म्हणजे हे कार्य जर घडलं नसतं तर ओळखणं शक्य नव्हतं, कारण तसं ओळखायला साधकाची साधनेची एक पातळीच यावी लागते.
सुषमाताई म्हणतात, म्हणजे संप्रदायात देखील एक दोन वर्षात जे चाललंय, अनेक व्यक्ती ट्रान्समध्ये जात आहेत, या सगळ्यावरून माधवनाथ हे काही वेगळे आहेत, त्यांचं सामर्थ्य वेगळं आहे, हे लोकांना थोडंफार कळतं. पण दहा वर्षांपूर्वी देखील हेच सामर्थ्य होतं, पण त्यावेळी ते लक्षात आलं नव्हतं. आता आलं. म्हणजे सद्गुरूंनी सर्व दिलं, त्यावेळी हे सारं होतं पण कळलं नव्हतं, असंच ना? स्वामी म्हणतात, तसं ते कळत नाही. म्हणूनच संत होऊन या संतांसी पहावे. साधनेची पातळी खूप उंच व्हायला लागते. सुषमाताई म्हणतात, शिष्याला हे कधी कळू शकतं का, अथवा कळायला पाहिजे का, किंवा कळावं यासाठी त्यानं प्रयत्न करावा का? स्वामी म्हणतात, प्रयत्न करावा, पण कळत नाही, कारण कशावरून ते कळणार? समजा हे काहीही काम न करता मी स्वस्थच बसून राहिलो एकांतात, तर काय कळणार? विवेकानंदानीच पवनहारी बाबांना ओळखलं, बाकी कुणी नाही. तसं ओळखणारा क्वचित, आणि तसं कळायला पाहिजे असं काही नाही, आणि ते संपूर्ण कळणं तर अशक्यच. सुषमाताई म्हणतात, लहान मुलाला जसा हा राजा आहे हे कळलं, तरी राजा म्हणजे काय, त्याचे अधिकार काय, तो काय करू शकतो हे कळत नाही, तसं तुमच्याबद्दल इतरांचं होतं. तुम्ही खूप मोठे आहात, सर्व सामर्थ्य तुमच्याजवळ आहे, तुम्ही काहीही करू शकता हे कळतं. स्वामी म्हणतात, तेच फार तर आपण त्यांच्या आज्ञेत राहावं, त्यांना शरण जावं, ते सांगतील त्यात आपलं हित आहे हे सारं कळतं, पण हे म्हणजे ते नव्हे, ते या साऱ्याच्या पलीकडचं आहे. यावर सुषमाताईंचं निवेदन असं, अगदी एकांतात हे सारे विचार मी पुन्हा पुन्हा खोदून विचारल्यावर स्वामींनी स्पष्ट बोलून दाखवले. माझं अंतःकरण भरून आलं. मनात आलं, अशा या महापुरुषाच्या सान्निध्यात दहा वर्ष राहून आपण अजून त्यांना समजू शकत नाही, तरीही आपण केवढे भाग्यवान. शेवटी नमस्कार घेताना स्वामी म्हणतात, तूच तेवढी काय ती खोलात शिरून मला जाणून घेण्याचा प्रयत्न करते आहेस, बाकी कोणीही तसा प्रयत्न करताना मला दिसत नाही. असो, आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.